तोफखाना पोलीस स्टेशनच्या वतीने मुंबई येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यातील शहीदांना बलिदान दिवसानिमित्त श्रद्धांजली वाहण्यात आली रक्ताचा प्रत्येकाने रक्तदान करणे आवश्यक आहे रक्तदान हे काळाची गरज आहे रक्तदान सर्वश्रेष्ठ दान आहे असे प्रतिपादन तोफखाना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांनी केले आहे तोफखाना पोलीस स्टेशन येथे महाराष्ट्र पोलिसांनी दिलेल्या बलिदान दिवस सव्वीस अकरा मुंबई येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात शहीद पोलीस अधिकारी व कर्मचारी यांना श्रद्धांजली वाहण्यात आली तसेच महाराष्ट्र पोलिसांनी दिलेल्या बलिदान दिवसानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते या रक्तदान शिबिराला पोलीस स्टेशन तोफखाना येथील पोलीस अधिकारी पुरुष व महिला अंमलदार यांचे सहकारी पत्रकार मंडळी यांनी मोठ्या प्रमाणात रक्तदान केले आहे या रक्तदान शिबिरासाठी पोलीस अधीक्षक राकेश ओला अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांचे मार्गदर्शनाखाली तोफखाना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे पोलीस उपनिरीक्षक शैलेश पाटील पोलीस उपनिरीक्षक अमोल गायदानी पोलीस हेड कॉन्स्टेबल सुनील शिरसाट पोलीस हेड कॉन्स्टेबल अहमद इनामदार पोलीस हेड कॉन्स्टेबल संतोष करचे पोलीस हेड कॉन्स्टेबल शफी शेख व अनेक अधिकारी अमलदार यांनी रक्तदान केले असून रक्त संकलनाचे कार्य केले या रक्तदान शिबिरात पोलिसांनी रक्तदान केले जनकल्याण रक्तपेढीचे सोनाली डॉक्टर ओजस मोनक मनीषा जोशी गया चव्हाण प्रियांका अडगळे यादव काका यांनी विशेष सहकार्य केले आहे आज दिनांक सत्तावीस अकरा दोन हजार चोवीस रोजी पोलीस स्टेशनच्या वतीने आम्ही सव्वीस अकराचा जो हल्ला झाला होता बलिदान दिन त्यानिमित्त आम्ही सर्व पोलीस स्टेशनचा स्टाफ अधिकारी हे जनकल्याण रक्तपेढी आहे त्यांच्या मार्फतीने आम्ही सध्या रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे तसेच शहरातील ज्या रक्तपेढ्या आहेत त्यांच्याकडे रक्ताचा तुटवडा आहे जे गरजू पेशंट आहेत त्यांनाही रक्तदा रक्त मिळत नाही उपलब्ध होत नाही सहजासहजी आणि सव्वीस अकराचं उच्चित्य साधून आम्ही स्वयंस्फूर्तपणे तोफाना पोलीस स्टेशनच्या स्टाफ अधिकारी यांनी रक्तदान करण्याचं एक ठरवून या रक्तपेढी मार्फत आम्ही रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे आमचा स्टाफ सर्व उत्स्फूर्तपणे रक्तदान करत आहे जनकल्याण त्यांचाही आम्ही आभार व्यक्त करू त्यांनी आम्हाला सहकार्य केलं रक्तदान शिबिराकरता त्याबद्दल धन्यवाद प्रतिनिधी समर्थ गोसावी अहिल्यानगर